नमस्कार मित्रांनो, मी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, महागाई भत्ता वाढीबाबत मोठी अपडेट, इतक्या टक्क्यांनी वाढणार. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे एम्प्लॉईज न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, जुलै पासून महागाई भत्त्यात इतक्या टक्क्यांनी वाढ. तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही गुड न्यूज आहे. जुलै 2024 पासून महागाई भत्ता 3 ते 4% नाही तर इतक्या टक्क्याने वाढणार. तर जाणून घेऊ महागाई भत्त्यात होणारी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वीच केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात 4% वाढ करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी केंद्रीय कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील सरकारने ऐन निवडणुकीपूर्वीच महागाई भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतला होता. आधी केंद्र सरकारने 46% दराने महागाई भत्ता दिला जात होता. मात्र आता केंद्र सरकार महागाई भत्ता हा 4% वाढवण्यात आला असून तो 50% एवढा करण्यात आला आहे. हा महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आला असून रोख लाभही कर्मचाऱ्यांना मार्च 2024 पासून दिला जात आहे. यानुसार 1 जानेवारी 2024 पासून महागाई भत्त्यात वाढ झाली. आता 1 जुलै 2024 पासून महागाई भत्त्यात वाढ होणार आहे आणि महागाई भत्त्यामध्ये ही किती वाढ होणार आहे तर 1 जुलै 2024 पासून महागाई भत्त्यात वाढ लागू होणार आहे. ही वाढ 1 जानेवारी मध्ये महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता 2 जुलै 2024 पासून किती ने वाढतो हे आता पाहणे विशेष महत्वाचे आहे.
अशातच आता पुढील महागाई भत्त्याच्या वाढीच्या संदर्भात एक मोठे अपडेट समोर आले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार सध्याच्या महागाई भत्त्याचा विचार केला असता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकार 4 ते 5 टक्क्याने महागाई भत्ता वाढवू शकते. नवीन सरकारने डीए मध्ये 5 टक्क्याने वाढ केल्यास जुलै पासून म्हणजे 1 जुलै पासून कर्मचाऱ्यांना डीए 55% होऊ शकतो. 1 जुलै 2024 पासून हा महागाई भत्ता लागू होणार असला तरीही प्रत्यक्षात रोख लाभ मात्र सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळणार आहे. याची अंमलबजावणी जुलै 2024 पासून होणार, म्हणजेच त्यावेळी कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. निश्चित महागाई भत्त्यात जर 5 टक्क्याने वाढ झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. त्यामुळे आता सदर नोकरदार मंडळींना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटूया आमच्या ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.